महानगरपालिकेच्या राजावाडी रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. राजावाडी रुग्णालयातील जे महिला सुरक्षा रक्षक आहेत ते कुठेतरी आता असुरक्षित असल्याचा हा धक्कादायक प्रकार आता समोर आलेला आहे. महानगरपालिकेच्या या राजावाडी रुग्णालयात एका माथेफिरूने थेट या सुरक्षा रक्षकांवर हल्ला केलेला आहे. पालिका रुग्णालयातील सुरक्षा व्यवस्थेलाच हादरवणारी ही धक्कादायक घटना आहे. राजावाडी रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावरच तैनात असलेल्या दोन महिला सुरक्षा रक्षकांवर नशेखोराने जीवघेणा हल्ला केला. रेखा वाघमारे आणि रेखा पवार या दोन्ही सुरक्षा रक्षक या घटनेत जखमी झाल्या आहेत. हा घटनेचा थरारक व्हिडिओ सी सी टी व्हीमध्ये कैद झालाय. हॉस्पिटलच्या आवारात फिरत असलेल्या नशेखोराला सुरक्षा रक्षकांनी रस्ता मोकळा करण्यास सांगितलं आणि याच रागातून या माथेफिरूने मोठा दगड उचलून महिला रक्षकांच्या डोक्यात मारण्याचा प्रयत्न केला. घाबरलेल्या कर्मचाऱ्यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनाही त्यावेळी त्याने धमक्या दिल्या. वाद चिघळत गेल्यानंतर या नशेखोराने महिला सुरक्षा रक्षकांना जबर मारहाण केली. या घटनेची तक्रार नोंदवण्यासाठी महिला रक्षकांनी टिळकनगर पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टिळकनगर पोलीस ठाण्यात धाव घेतल्यानंतर तक्रार नोंदविण्यासाठी या महिलांना तब्बल सहा तासांचा अवधी लागला. या संपूर्ण प्रकारानंतर आता कुठेतरी पोलीस प्रशासनाच्या, पोलीस ठाण्याच्या या भूमिकेवर कुठेतरी आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.